नमस्कार. याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये आपण तैमूर लंग या तुर्क किंवा मंगोल आक्रमकाच्या भारतावरच्या स्वाऱ्यांबद्दल थोडक्यात बघितलं होतं. आपण बघितलं होतं तैमूर लंगाचं प्रचंड मोठं साम्राज्य जे युरोपपासून पसरलेलं आहे ते भारतात दिल्लीपर्यंत त्याचं राज्य पसरलेलं होतं. तैमूर लंगानंतर सय्यद नावाचं राजघराणं जे तैमूर लंगनी तिथं अपॉइंट केलं होतं, तर ते सुमारे पन्नास वर्ष हे राज्य करत राहिलेलं आहे. आपण आता हा जो कालखंड आहे म्हणजे थोडक्यात आता या कालखंडाचं वर्णन आपण असं करूया की जिथं उत्तर भारतामध्ये गोंधळच आहे सगळा. म्हणजे जसं आपण बघितलं की गुलाम घराणं होतं, यानंतर विस्तारक युद्धच चालू राहिली, गुलामानंतर खिलजी, खिलजीनंतर तुघलक, आता तुघलकांचा अंत झालेला आहे, सय्यद घराणं आलेलं आहे. इथे बऱ्याच ठिकाणी स्थानिक शासकच राज्य करतायत. दक्षिण भारतामध्ये विजयनगरचं हिंदू साम्राज्य स्थापन झालेलं आहे. आणि ह्या वेळेला आपण बघणार आहे आणखीन एक घटना, ती म्हणजे महाराष्ट्रात स्थापन झालेलं राज्य, ते म्हणजे बहामनी राज्य. अर्थात या संदर्भातल्या ज्या कथा आहेत या कथा खरोखर किती विश्वासार्ह आहेत या मला माहिती नाही. वेगवेगळ्या पुस्तकामध्ये वेगवेगळी माहिती ही आपल्याला मिळते. तर त्यातली एक माहिती जी आहे ह्यानुसार मी सांगतो. ह्या बहामनी घराण्याचा जो संस्थापक आहे त्याचं नाव हसन गंगू बहामनी. आता हे काहीतरी वेगळं वाटतं, हसन नंतर गंगू, तर ही नक्की काय गडबड आहे? तर म्हणजे कोणीतरी एक ब्राह्मण होता, त्याच्या घरी हा हसन हा बहुधा तुर्क मुसलमान होता, बच्चा होता, छोटा होता, तो पाणी भरायचं काम करत असायचा. आणि अशा वेळेला एक दिवस त्या ब्राह्मणाने त्याचा हात बघितला आणि सांगितलं की तुझ्या हातावरती चक्रवर्ती सम्राट बनण्याची लक्षणं दिसतात. यामुळं तो जो हसन होता तो इन्स्पायर झाला, प्रेरित झाला. पुढं कालांतराने त्याला सुलतानशाहीमध्ये नोकरी मिळाली आणि पुढं स्वतःच्या मेहनतीवर आणि कर्तृत्वावर तो एवढा मोठा झाला की एक दिवस तुघलक घराण्याला झिडकारून त्यांनी स्वतःची सत्ता स्थापन केली. आज जे तेलंगणा नावाचं राज्य आहे तिथं कर्नाटक आणि तेलंगणा याच्या ज्या सीमा जोडलेल्या आहेत तर त्या ठिकाणी कर्नाटकामध्ये बिदर नावाची जागा आहे. तर हे बिदर हे या बहामनी सुलतानाची राजधानी होती. यांनी स्वतः आयुष्यभर लक्षात ठेवलं की त्या ब्राह्मणांनी मला एनकरेज केलं म्हणून हे राज्य मला तयार करता आलं, म्हणून ब्राह्मणी शब्दाचा अपभ्रंश बहामनी आहे असं सांगितलं जातं. या तर हे जे गंगू बहामनी हे त्या गंगू ब्राह्मणाचं नाव आहे, त्याचाच अपभ्रंश झाला गंगू बहामनी असं लिहून ठेवलं इतिहासकारांनी. अर्थात मला यातल्या बऱ्याचशा गोष्टी पटत नाहीत, लिहून ठेवले म्हणून सगळंच्या सगळं किती मान्य करायचं हा वेगळा मुद्दा आहे. पण तुम्हाला कल्पना असेल की आपल्याकडं अस्पृश्यता, जातीभेद हे पार पराकोटीचे पोचले होते इंग्रजांनी लिहिलेला इतिहास वाचला तर. म्हणजे ही ब्राह्मण मंडळी अशी होती की इतर जातीच्या लोकांकडून खायचं की नाही ह्या संदर्भात नियम होते, असं बरंच काय काय लिहून ठेवलेलं आहे. आणि असं असताना एका मुसलमानाला घरात पाणी भरायला ब्राह्मण कसा ठेवू शकतो? हे कुठंतरी मिसमॅच आहे. सगळ्या स्टोरीमधले ह्या गोष्टी ज्या मिळतात ह्या मिसमॅच आहेत, न पटणाऱ्या अशा बऱ्याचशा गोष्टी या कथेमध्ये दिसतात. पण नोंद आहे, तुम्ही जर मुसलमानी रियासत हे पुस्तक जर वाचलं तर मुसलमानी रियासत रियासतकार सरदेसाई यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर देशमुख सर आहेत त्यांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे भारतातला इतिहास, त्याच्यातही अशाच नोंदी मिळतात. तर ह्या सगळ्या नोंदी बघितल्यानंतर हा थोडाफार इकडे तिकडे स्टोरीमध्ये फरक आहे, पण एवढी गोष्ट नक्की की वझीर किंवा मुख्य सल्लागार म्हणून ह्या हसननी गंगू ब्राह्मणालाच आपल्याबरोबर नेमला होता, एवढी मात्र त्यावेळची गोष्ट मिळते. बाकी एकदा का हा कोण जो हसन होता हा गेला, यानंतर बहामनी राज्याचा हिंदू धर्माशी फारसा संबंध नाही. त्यांची राजधानी बिदर होती. इथंच राहून अनन्वित अत्याचार ह्या सुलतानांनी जेवढं राज्य त्यांच्या हातात होतं त्याच्यामध्ये शक्य तेवढे अत्याचार अनाचार केलेले आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर यांच्याकडे एक इम्पोर्टेड वझीर होता. इम्पोर्टेड म्हणजे हा स्वतःहून आला होता इराणमधून. आपल्या लोकांना काय होतं माहिती आहे, बाहेरून आलेला असला की तो शहाणा हुशार धूर्त वगैरे सगळं वाटतं. तर त्याप्रमाणे ह्या सत्पुरुषाचं नाव आहे. सत्पुरुष म्हणण्याचं कारण असं की तो चरित्रामध्ये स्वतःला सत्पुरुष म्हणतो. तर त्याचं नाव आहे महमूद गावान. हा महमूद गावान हा इराणमधून आलेला आहे. त्यावेळेला पर्शिया म्हणूया आपण फार तर, तो पर्शियातून आलेला होता. या महमूद गावांनी बहामनी सुलतानांचं राज्य व्यवस्थित ठेवण्याचा बराच मोठा प्रयत्न केलेला आहे. महमूद गावांनी बऱ्याचशा लढाया पण बहामनी सुलतानांसाठी खेळलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जावळीचे मोरे यांच्यावरती त्यांनी हल्ले केलेले आहेत. पण जावळीच्या मोऱ्यांनी महमूद गावांच्या फौजा कापून काढल्या आणि तिथून जावळीच्या मोऱ्यांचा दरारा हा यांच्या राज्यात प्रचंड मोठा झाला. कोकणामध्ये शिर्के नावाचे सरदार आहेत. ते शिर्के, सुर्वे ह्या मंडळींनी पण गावांच्या फौजांना मस्तपैकी वाट लावून दाखवली. त्यामुळं शक्यतो सह्याद्रीच्या पलीकडच्या भागात ही मंडळी फारशी आली नाही. परंतु डेक्कन, इंग्लिशमध्ये डेक्कन म्हणून शब्द वापरतात, मूळ शब्द संस्कृत आहे दक्षिण, त्याचं पुढं अपभ्रंश झाला दख्खन. ह्याच दख्खनचं ब्रिटिशांनी केलेलं रूप आहे डेक्कन. म्हणजे साधारणतः आजच्या हिशोबाप्रमाणे आपण धरूया महाराष्ट्र, काही प्रमाणात तेलंगणाचा भाग, उत्तर कर्नाटकाचा भाग, हा जो काही भाग आहे याला इतिहासामध्ये डेक्कन असं म्हणतात. आणि साऊथ इंडिया म्हटलं तर डेक्कनच्या खालती म्हणजे दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश या सगळ्याला मिळून म्हणायचं दक्षिण भारत. तर हा जो डेक्कन म्हणून भाग म्हणतात तर याच्यामध्ये हे तुघलक सॉरी बहामनींचं राज्य हे उभं होतं. बहामनी राज्याला आयुष्यभर पुरेल असा एक मोठा व्याप होता, तो म्हणजे दक्षिणेतलं विजयनगरचं हिंदू साम्राज्य नष्ट करायचं. आणि त्यामुळं बहामनी सुलतान विरुद्ध विजयनगरचं हिंदू साम्राज्य यांच्यामध्ये बऱ्याच लढाया, युद्ध ही झालेली आहेत. कित्येक युद्ध बहामनी सुलतान हरलेत, परंतु युद्धामध्ये काही बंदी बनवून आणले गेलेले लोक असतात. कारण युद्ध जिंकलो काय हरलं काय, पण युद्धामध्ये इकडचे लोक तिकडच्यांना पकडतात, तिकडचे इकडच्यांना पकडतात, हे प्रकार झालेले आहेत. आणि अशा प्रसंगी काही विजयनगरच्या सरदारांना वगैरे यांनी बंदी बनवून आणलेलं आहे. मुसलमान धर्मामध्ये एक चांगली गोष्ट अशी असते की असे जे बंदी आणलेले असतात त्यांना मारून टाकायच्या आधी एक प्रश्न विचारायचा असतो की तुम्ही मुसलमान बनायला तयार आहात का. याप्रमाणे काही जणांची धर्मपरिवर्तनं इथं झालेली आहेत आणि हेही बहामनी सुलतानांच्या सेवेत दाखल झालेले आहेत. आणि आपल्या लोकांचा मोठा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे एकदा परधर्मात माणूस गेला की त्याला आपल्याकडे घ्यायचं नाही असं म्हणतात. आणि त्यामुळं बरेचदा असं दिसतंय की बहामनी सुलतानांच्या सैन्यामध्ये अनेक स्थानिक मंडळी ही मुसलमान बनून होत. कित्येक दर्गे आहेत, तिथले जे मूळचे जे पुजारी आहेत हे बरेचदा मूळचे हिंदू असल्याच्या नोंदी आहेत, पण मंदिराचं रूपांतर दर्ग्यात केलं गेलेलं आहे आणि मग पुढं त्याच मंदिराचा पुजारी तिथं मुजावर म्हणून वगैरे काम करताना दिसतो. तर असे पण प्रकार काही ठिकाणी आपल्याकडे झाल्याच्या नोंदी मिळतात. अर्थात याच्याबद्दल पुरातत्व खातं काय करायचं ते त्याच्याबद्दल करू शकतं. आपण या मुद्द्यामध्ये आपण काही जास्ती संवाद साधणार नाही आहोत, पण एवढा भाग नक्की आहे की महाराष्ट्रामध्ये बहामनींच्या काळामध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतर वगैरे ह्या गोष्टी झालेल्या आहेत.
जेव्हा तुम्हाला आता संपूर्ण भारताची परिस्थिती इथं लक्षात येईल तर अल्लाउद्दीन खिलजीच्या काळात जवळपास सगळा भारत हा त्याच्या अधिकाराखाली, आधिपत्याखाली होता शेवटच्या कालखंडात. पण नंतर महाराष्ट्राने परत एकदा उठाव केला होता. मुबारिक खान खिलजीने तो मोडून काढला, परंतु मुबारिक खानाच्या मृत्यूनंतर काही काळच म्हणजे शेवटच्या अगदी मोहम्मद बिन तुघलक असेपर्यंत एवढ्याच कालखंडामध्ये हा संपूर्ण भारत त्यांच्या ताब्यात राहिला. ह्यानंतर त्याचे तुकडे उडालेले दिसत आहेत. प्रामुख्याने दक्षिण भारतात विजयनगरचं हिंदू साम्राज्य उभं राहिलं. ह्यानंतर इथे दख्खन किंवा डेक्कनमध्ये बहामनी राज्य उभं राहिलेलं आहे आणि उत्तर भारतामध्ये अनेक स्वतंत्र स्वतंत्र राजे, जसं आपण बघितलं होतं की सगळ्या राजपूत लोकांना हरवणं हे दिल्लीपतींना शक्य झालं नव्हतं, त्यामुळे राजपूतांची स्वतंत्र राज्य या ठिकाणी अस्तित्वात आहेतच. ह्याशिवाय महत्त्वाची गोष्ट इथं बघायला मिळेल ती म्हणजे जे मुस्लिम सुभेदार आहेत यांनी स्वतःला इंडिपेंडंट डिक्लेअर केलं, यांनी स्वतःला स्वतंत्र राज्यकर्ते म्हणून घोषित केले. आणि मग या राज्यात गुजरातपासून बंगालपर्यंत वेगवेगळे सुभे हे जे होते हे स्वतंत्र झालेले आहेत आणि संपूर्ण भारताचं राज्य हे खिळखिळं असं झालेलं बघायला मिळते. हा कालखंड येतो हा सय्यद घराण्याच्या शेवटच्या काळात. यानंतर दिल्लीच्या गादीवर नवीन राजघराणं आलं, हे अफगाण राजघराणं. <clears throat> आता बरेचदा आपण म्हणतो खिलजींना अफगाण म्हटलं जातं, पण खिलजी हे अफगाण नाही आहेत, खिलजी तुर्क आहेत. आपण याच्या आधीच्या पण व्याख्यानामध्ये बघितलेलं आहे. पण आता जे घराणं आलेलं आहे हे मात्र अफगाण घराणं आहे, याचं नाव आहे लोधी. आणि ह्या लोध्यांनी दिल्ली ताब्यात घेतली. हळूहळू करत यांचं राज्य हे उत्तर भारतात बऱ्याच मोठ्या प्रमाणात पसरलं आणि परत एकदा एकछत्री अंमल हा लोधी घराण्याने निर्माण केलेला दिसतोय. अर्थात त्यांच्या राज्यामध्ये <clears throat> जरी मी म्हटलो उत्तर भारतात तरी राजस्थान किंवा राजपूत लोकांची राज्य ही त्याच्यात समाविष्ट नव्हती. राजपूत लोकांच्या मते दिल्ली ही राजपूतांची, पृथ्वीराज चौहानानंतर ही दिल्ली हे बाहेरून आलेल्या लोकांनी घेतली, ही परत आपल्याला मिळवायची हे राजपूतांचं महान स्वप्न हे त्यावेळेला होतं. त्याचबरोबर हे जे पठाण आहेत किंवा अफगाण, आता मला नक्की त्यातला फरक कळत नाही, पण काही जण जे सांगतात त्याच्याप्रमाणे ही जी हिंदुकुश पर्वताची रेषा आहे त्या हिंदुकुशच्या पूर्वेकडे राहणारे आहेत त्यांना पठाण म्हणतात आणि हिंदुकुशच्या पश्चिमेकडे राहतात त्यांना अफगाण म्हणतात. तर जे काय पठाण आहेत, अफगाण आहेत, ह्यांना वाटत होतं की ही सगळी सल्तनत आपली, कारण सोयीस्कररित्या इतिहास आपल्याला बरेचदा असा असतो की कोणाला कशी प्रेरणा मिळेल भरोसा देता येत नाही. मध्यंतरी एका युपीमधून आलेल्या माणसाबरोबर एक भेटला मला, त्याच्याबरोबर देवगिरीचा किल्ला बघायचा योग आला होता. त्याला नावगाव विचारलं तर त्याचं यादव असं काहीतरी आडनाव होतं. त्यांच्याबरोबर आम्ही बघत होतो. मी त्याला किल्ला दाखवत होता. आपलं काय कर्तृत्व आहे, आपलं काही कर्तृत्व नाही, पण तरीसुद्धा आपल्याला अभिमान असतो. आमच्या पूर्वजांनी बघा कसला सुंदर किल्ला बांधला. मी या अभिमानामध्ये त्याला किल्ला दाखवत होतो. वेरज त्याचं म्हणणं होतं, हमारे यादव लोग देखो कहाँ कहाँ जाके किल्ले बांधते हैं. त्याच्या दृष्टीने हा किल्ला यादवांचा होता, त्यामुळे तो अभिमानाने तो दाखवत होता. तर हे असे प्रकार आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतात. कुणी कुठून प्रेरणा घेतील तर त्याप्रमाणे यांच्या दृष्टीने हे जे खिलजी वगैरे आहेत हे तुर्क नाहीत, ते पठाण आहेत, अफगाण आहेत. आणि त्याप्रमाणे यांनी अफगाणांचं राज्य उभं केलं लोधी घराण्याने. आता लक्षात घ्या, केंद्र भारतात जे संपूर्ण जर मोठ्या भारताचं साम्राज्य जर हातात ठेवायचं असेल तर पूर्वी जे कोण सुलतान होते, जे आक्रमक होते किंवा एतद्देशीय सम्राट पण असतील, त्यांना दोन राज्य ही खूप महत्वाची होती. त्यापैकी एक म्हणजे गुजरात आणि दुसरं म्हणजे बंगाल. ही दोन्ही प्रचंड मोठी व्यापारी केंद्र होती. ह्या ठिकाणून मोठा व्यापार म्हणजे गुजरातच्या बाजूने जो व्यापार चालायचा तो पश्चिमेच्या जगाबरोबर चालायचा आणि बंगालकडून जो व्यापार चालायचा तो प्रामुख्याने पूर्वेच्या जगाबरोबर व्यापार चालायचा. आणि त्यामुळं ही दोन केंद्र जर तुमच्या ताब्यात असतील तर अशा वेळेला त्याच्यातून मिळणारा जो महसूल आहे तो एवढा मोठा असायचा की त्याच्यामुळं राज्य हे स्टेबल असायचं. आणि मग इथे लोधींच्या हातात ही सगळी राज्य आली. या रीतीने आता उत्तर भारतावर लोधी राजघराणं हे राज्य करते, दक्षिण भारतावर बहामनी आहे आणि बहामनी विरुद्ध विजयनगरचं राज्य ह्या लढाया, युद्ध ह्या गोष्टी ह्या सातत्याने सुरू आहेत. या ठिकाणी व्याख्यानाचा एवढा छोटासा भाग जो आपण अतिसंक्षिप्त स्वरूपात बघतो. मी परत एकदा सांगतो की तुम्हाला स्वतःचं वाचन करून ह्या काळाबद्दल बरीच माहिती घ्यायची आहे. माझं काम आहे तुम्हाला विषयामध्ये आणून सोडणं. याबद्दल तुम्ही माहिती घेण्यासाठी पुस्तकाचं नाव परत एकदा सांगतो की मुसलमानी रियासत, रियासतकार सरदेसाई यांनी लिहिलेलं मराठीतलं एक हे उत्तम पुस्तक आहे. तर ग्रंथ आहे खरं तर, भाग दोन आहेत, एक भाग आणि भाग दोन. तर यांचं वाचन करा, तुम्हाला या कालखंडाची बरीच माहिती ही मिळेल. अर्थात याच्यामध्ये जेव्हा डिटेल जायला लागतं तेव्हा थोडंसं बाहेर यायचं, कारण आपण काही फक्त इतिहासामध्ये पी एच डी करणार नाही आहोत. तर त्यामुळे थोड्या वेळात तिथं म्हणजे महत्त्वाचे मुद्दे घेण्यासाठी हे पुस्तक खूप चांगलं आहे. दुसरं म्हणजे सहा सोनेरी पानं हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेलं पुस्तक आहे, तर हेही खूप सुंदर या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याच्यानंतर बाबासाहेब पुरंदरे यांनी लिहिलेलं जे अप्रतिम पुस्तक आहे ते म्हणजे राजा शिवछत्रपती. तर ह्या पुस्तकाचा जो सुरुवातीचा भाग आहे त्याच्यात ह्या कालखंडाविषयी संक्षिप्त माहिती फार चांगल्या रीतीने मिळते. ही झाली मराठीतली पुस्तकं. इंग्लिशमध्ये ह्या सगळ्या कालखंडासाठी एक उत्तम पुस्तक सांगतो, ते म्हणजे आर सी मुजुमदार या लेखकांनी लिहिलेली पुस्तकं, विशेषतः Ancient India, Medieval India, Modern India ही पुस्तकं वाचायची. ह्या पुस्तकांमधून तुम्हाला बरीचशी ऑथेंटिक माहिती ही मिळणार आहे. आणि सगळ्यात शेवटचा मार्ग तो म्हणजे एन सी आर टीची पुस्तकं. एन सी आर टीच्या पुस्तकामधली माहिती ही जेव्हा कुठं डिबेटेबल टॉपिक असेल त्यावेळेला एन सी आर टीची माहिती ही अधिकृत मानली जाते. म्हणून एन सी आर टीच्या पुस्तकाचा अभ्यास पण यानंतर करायचा. तर क्रम लक्षात घ्या, एवढा अभ्यास केला की तुम्हाला कसंही कुणीही प्रश्न विचारू देत तुम्हाला त्याच्याबद्दल ही माहिती येणार आहे. हां, आता मी आत्तापर्यंत जो काही इतिहासाचा भाग आपण बघतोय तर याच्यामध्ये प्रामुख्याने आपण फक्त राज्यकर्त्यांची नावं, ते कुठचे होते, कुठून आले, कसं राज्य केलं, असा काही भाग आपण संक्षिप्त बघतोय. नंतरच्या व्याख्यानामध्ये, कारण ही फक्त आपली पूर्वतयारी, ही एकदा तुमची पक्की झाली की मग ह्याच्यानंतर आपण मध्ये मध्ये कधी कधी बघतोच आहोत, पण तो एक वेगळा सेशन असेल, ते म्हणजे ह्यांच्या कालखंडात व्यापार कसा होता, यांच्या कालखंडात रेव्हेन्यू सिस्टीम म्हणजे महसूल यंत्रणा कशी होती, कुणी कुठची नाणी पाडली, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला ते मोजमापं कशी केली जात होती, किंवा ह्या बाबतीत त्यानंतर इक्ता पद्धत म्हणजे काय, जहागिरी पद्धत म्हणजे काय, तर हे सगळे जे भाग आहेत. आणि त्यानंतर महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे कला आणि स्थापत्यशास्त्र, ह्या सगळ्याचा अभ्यास. पण हे सगळं होण्यासाठी आपल्याला इतिहासाचा एक बराच मोठा भाग हा होणं आवश्यक आहे.